का चला आज आपण रेसिपी बघूया मस्तपैकी एकदम मटणाची रेसिपी बनवूया. आज मटण आणलेलं आहे किलोभर चांगलं, म्हणजे किलोभर नाही पावणा किलो आणलं. हे बघू शकता तुम्ही एकदम. आज तुम्हाला मटणाची रेसिपी दाखवते. गावात एकदम दुकान आहे छान आमच्या. पावणा किलो घेतले, जास्त नाही म्हणलं नको, काय जास्त खायला कोणीच नाही. हे बघा छान दिले एकदम. इथं चरबी बी दिली बाबा त्यांनी थोडीशी. हे बघा आता धुवून बिवून घेते मस्तपैकी. हे कापून पण आणले, पण थोडंसं कापायला लागेल. मांदा मिंदा असतं बघा हे गावाला बघितलं ना, तर कापायला लागेल जरा. तर सवल आण का चाकू, तर कापून घेऊ काय काय गो आहे ना. कापल्यानंतर कांदा बिंदा कापू, शिजाय घालू मस्तपैकी. आमची सवर्ण बनवून आज किंवा मी बनवते, ठीक आहे. तर नक्की शेवटपर्यंत रेसिपी पहा. मटणाची रेसिपी आज मस्त झणझणीत मटण करूया. फोटो काढून घेते आधी. एक तर आहे ना ते पोस्टर बनवायला मला आता आता दिमागमधून निघून गेले, मला नाही जमत आता पोस्टर बिस्टर बनवायला, आणि जिसकं टाईम नसतो एकदा बनवायला. तर चला आता आपण आहे ना हे कापून घेऊया. कापल्यानंतर चांगलं धुवून बिवून स्वच्छ घेऊया आणि त्याच्यानंतर सुरुवात करूया बनवायला. कोणा कोणा मटण आवडतं त्यांनी नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि आज तसा शुक्रवार आहे, तर नक्कीच लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला विसरू नका एकदम, ठीक आहे. चला चला कांदा कापला, मटण आता हे घेते शिजवून घेते मस्तपैकी एकदम. फोटो काढते नाही हेच लावते, ठीक आहे. चला आता किचनमध्ये. चला आता कुकर होती बघा गरम करायला. हे बघा हे बघा तेल टाकलंय मी आता. तेल टाकून हे कांदा वापरून घेऊ मस्तपैकी एकदम. हे बघू शकता कांदा मुद्दाम जास्त टाकताय. चांगला शिजून घेते कांदा चांगला, म्हणजे परतून घेते कांदा जरा, ठीक आहे. चला चला एक कांदा चांगला आता अर्धा कच्चा अर्धा पक्का झाल्यागत झालाय, पण अजून थोडासा चांगला भाजून घेते कांदा, ठीक आहे. चला हे बघा चांगला कांदा तर लाल झाला थोडासा. आता ह्याच्यावर आपण मटण टाकूया. आता हळद टाकूया, तेलावर हळद टाकल्या चांगली असती, तर ही हळद टाकूया. हे बघा हे हळद टाकते. आता ही हळद थोडीशी हलवते जरा, तेलावर तळलेली चांगली असते हळद तळलेली. हे बघा त्यानंतर मटण टाकते, धुवून टाकते. बघा गावाचं मटण किती लाल झुरत असतं बघितलं ना. हे बघा ह्याच्यात मीठ टाकूया, मीठ टाकते बघा. आता ह्याला चांगलं हलवून घेऊया. हे बघू शकता कसं काय दिसतंय बघा, लाल झुरत कालवण दिसतंय बघितलं का, सॉरी मटण दिसतंय लाल झुरत. हे बघा आता थोडंसं परतून घेते. आता ह्याच्या ह्याचं ठेवून द्या झाकण, ह्याला पाणी ओतूया, सगळं पाणी दे. आता ह्याला वापरून घेते, पाणी बिन काय टाकलं नाही अजून. अजून एकदा आपण हे बघूया. हे बघा, त्यात बी पाणी सुटतं एकदा, पहिलं पाणी सुटून द्या, त्यानंतर मग आपलं पाणी टाकूया साधं. ठीक आहे. तर आज मटणाची रेसिपी खूप दिवसानंतर बनते, दोन वर्षानंतर आज मटण खाते मी, कारण मटण तिथं कधीच नव्हतंच, बघायला पण भेटत नव्हतं. खूपच म्हणजे हे आहे, चिकन भेटायचं तिथं, चिकन अंडी असं भेटायचं. तर आज मटणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि कोणाकोणा मटण खाऊ वाटले आज नक्की, हा, खोटं नाही बोलायचं, खरं खरं बोलायचं. ठीक आहे. मटण खाऊन थोडीशी अजून ताकद येईल आणि अजून छान छान बोलेन एकदम मी. ठीक आहे, कारण खूप एकदम हे झाले, नर्वस आहे एकदम मी. तर आता हे बघूया चला. ठीक आहे, आता आपण हे खोलून बघूया. आहा, वा काय मस्त एकदम रस्सा सुटायला लागलाय, म्हणजे मटणाचं पाणी सुटायला लागलंय. तर आपण ह्याच्यामध्ये आता झाकून ठेवायचंय. ठीक आहे, ह्याच्या सगळं. तर ह्याच्यामध्ये आपण हे टाकूया, आहा थाली टाकूया आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकून ह्याचं आदनाला ठेवून नेऊया. चुलीवर शिजवणार होती पण आता चुलीवर शिजवायला टाईम नाही आता आपल्याकडे. हे बघा, हे आता चांगलं हे पाणी गरम झालं ना तेव्हा त्यात टाकायचं पाणी आणि मस्तपैकी बनवूया. तर आता तोपर्यंत तुमच्या संग गप्पा मारूया आपण. ठीक आहे, खूप आदान आलेलं आहे, तर बघूया आपण. चला बघा, मस्तपैकी मटणाला आदान आले. तर आपण हे करूया, पाण्याचं झाकण काढूया. सवना दुसरी पकड कुठे आहे ग बाय? ही चांगली आहे का पकड?
पकड चांगली आहे किती.
मला लय वाटते बाय पडायची खाली. उतरवते बघा,
बाहेर दिली चांगली पकड.
हे बघू शकता तुम्ही, मटणाला एकदम पाणी सुटलेलं आहे. वाव, खुशबू लई भारी येते बाबा. गावरान मटण आहे, गावाकडची रेसिपी पहा. ह्या चांगलं अजून पाणी सुटून द्या जरा चांगलं. हे गरम पाणी ह्यात टाकून देते मी. आता हे बघा पाणी टाकूया ह्याच्यामध्ये. ठीक आहे, वाटते ही गरम गरम थाली आहे. हे बघा, अजून थोडंसं पाणी टाकून घेऊया. श्वास झाला ना. हे बघा, तर थोडंसं पाणी टाकून घेऊया. मटणाला पाणी जरा जास्त लागतं, नंतर गरम पाणी अजून थोडंसं पाणी दे गं पाणी सवरलं.
थोडं होतं आता.
हे बघा, थोडंसं टाकते.
चला हे गरम पाणी झालं, हे पण आता हे पण पाणी ह्याच्यामध्ये ओतून टाकूया. थोडंसं पाणी मुद्दाम टाकते कारण मला मिठाचा रस्सा प्यायचा आहे, म्हणजे मला सूप म्हणजे म्हणतात ना सूप. हे बघा कसं काय वाटते, झकास वाटते ना, तोंडाला पाणी आलं माझ्या बघा. आहे का ना सवर ना मटण आलं बघ मस्त बी शिजले. चला आता शिट्या मारून घेऊया, तीन चार शिट्या मारून घेते मस्तपैकी. तेव्हा तोवर आता आपण मसाला बनवूया. चला ठीक आहे, ठेवलेले आहे. ह्याच्यामध्ये ही वाटताना माझा कॅमेरा बंद होता, तर ह्याच्यामध्ये बघा खोबरं आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि कांदा भाजलेला आहे. हे सगळं एकत्र मी भा वाटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ही हे धनिया पावडर आणि ही मटन मसाला आणि ही म्हणजे भाजकं डाळाचं पीठ आहे एकदम. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. ह्याच्यामध्ये के तेल टाकूया बघा, तेल गरम करायचं होते. अरे बापरे, हे मसाला टाकते वेळेस पण माझा कॅमेराच बंद होता आता बी. <laughs> काय माहीत मला काय झालं, कॅमेरा बघा. ह्याच्यामध्ये बघा हे सगळं टाकले बघा मी, मसाला, लाल तिखट, हळद आणि एक गरम मसाला, भाजकं नाही टाकला अजून, भाजकं बाकी आहे अजून. आणि हे वाटलेला मसाला टाकलाय बघा. हे काय माझं डोकं चालत नाही हो माझं आता एकदम, म्हणजे मला वाटलं कॅमेरा चालूच आहे म्हणून मी आहे ना ते वाटताना पण नाही लक्ष होतं. आणि आता पण ह्या करायमध्ये टाकताना बघा, पण तरी मी पहिलं तेल टाकलंय, त्याच्यानंतर मी आहे ना मटण मसाला टाकला आणि धनिया पावडर टाकली आणि हे भाजकं टाकलं वाटलेलं. आणि त्याच्यावर आता हे हे करून घेते एकदा, बघू शकता एकदा कॅमेराकडे लक्षच नसतं हो माझं. हे बघा आता ह्याच्यामध्ये आहे ना ही भाजकं आहे, हे भाजकं टाकून देते आता. आता हे चांगलं भाजून द्यायला, तेल सुटूस चांगलं भाजून द्या बघा एकदा. ठीक आहे, चला ह्याला चांगलं सुलवत होती आता बघा, मसाला सुलवत होती, झाकून होती वाटलं तर. ठीक आहे, चला चला झाकण काढूया, बघूया. बघा तेल सुटायला लागले मसाल्यामध्ये. अजून हा मसाला चांगला भाजूया मस्तपैकी.
चला ह्याला अजून झाकून ठेवते थोडंसं एक पाच दहा मिनटं ह्याला झाकून स्लो ठेवायचं आहे बघा, फास्टवर नाही आहे. ठीक आहे. चला आता आपण कुकर खोलून बघूया. गरम आहे अजून बी, झालं तसा बी. आता हे मटणाचा मसाला बनतोय, एक साईडला बनतोय चांगला. आता हे हे खोललंय बघा. चला कुकर खोलूया. थंड झालाय कुकर. वाव, हे बघू शकता तुम्ही बघा मटण, गावरान मटण कसं आहे बनलंय बघितलं का? वाव, बघा मस्त शिजलेलं आहे. तर थोडंसं पळीवर रस्सा काढते मी जरा, प्यायला जरा थोडंसं पिती रस्सा एकदम. ठीक आहे, तुम्ही पण प्या बघा असा मटणाचा रस्सा एकदम झणझणीत. चला हे आता मी ही मसाला मसाला बांधलेला आहे. आता आपल्याला मसाला बघूया. चला हे मसाला बघूया आता आपण. ठीक आहे, मसाला चांगला भाजला आहे बघा मस्तपैकी. ठीक आहे, तर आता ह्या मसाल्याला चांगला भाजलेला आहे. जेवढा परतून घेईन तेवढा मसाला चांगला होईल, हे लक्षात ठेवा ना. आता मसाला कच्चा लागतो, बरोबर आहे का नाही? हे बघा चांगला मसाला भाजलाय बघा. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये आपल्याला मटण टाकायचे. ठीक आहे, सगळं मटण ह्याच्यात काढताय का थोडंसं?
काढा बाया.
हां,
म्हणजे थोडंच काढा काय
पुढे घेता ना रस्सा पेटन ना.
बस बस बस.
का बस बस. चला आता हे मटणाचं कालवण आहे ना, ह्याच्यामध्ये आपण हे रस्सा ओतूया थोडा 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 थोडा. मग ह्याच्यामध्ये मग हे नाही व्हायला पाहिजे बघा. हे बघा मस्तपैकी झालेलं आहे. थोडंसं गरम पाणी टाकूया. चल ह्यात पाणी टाक, पटकन टाक, पटकन टाक, पटकन टाक. गॅसचं बटन कुठे कुठे टाका अजून. गरम एका साईडला एका साईडला गरम करायला पाणी ठेवले बघा. बघू शकता तुम्ही कालवण, हे बघू शकता एकदा. काय कमी आहे काय नाही सांगा तुम्ही मला. बघा वाव वाव, तोंडाला पाणी आलं बाबा. <laughs> वाव, मस्त झाले. तो कसं गरम पाणी थोडंसं टाकूया, म्हणजे थोडंसं सगळ्याला पुरण असं सारखं. बघा, हे बघा, मटण मटण शिजलेलं आहे. चांगलं गावरान पद्धतीचं आहे मटण एकदम. गरम पाणी टाकते जरा. बघू शकता एकदम स्लोमध्ये, एकदम स्लो मोशनमध्ये बी आता. पण आता मला ॲडिट करायला नाही, काय माहीत काय झाले मला, एवढं दिमाग नाही चालत. आता हे गरम पाणी केलेलं आहे, टाकूया आपण. आता हे गरम पाणी टाकूया, एक गरम पाणी, कारण भाकरी संग मटणाचं कालवण भारी लागतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. बघू शकता ह्याला करा आणून द्या एखादा. आणि भाकरी मस्त बी करायची गरम गरम. तर सवर्ण भाकऱ्या केलेल्या आहेत सकाळीच. लय भारी लागते असं वाटते मस्तपैकी. कांदा कापायचा मस्तपैकी आणि रानामध्ये कालवण भाकरी घेऊन मस्तपैकी असं खुल्या खेता म्हणजे शेतामध्ये जाऊन खायला मस्त वाटेल एकदम. सवर्ण मग कसं कालवण झालंय, कसं झालंय? आता सवर्ण आम्ही सगळेजण जीवूया मस्तपैकी. सवर्ण भाकऱ्या बिकऱ्या केलेल्या आहेत सकाळीच. आता पोरांसाठी चपात्या बिपात्या केल्यात, भाकऱ्या बिकऱ्या केल्यात. हे पोरांसाठी चपात्या डब्यांना, भाकऱ्या टोप टोपलं भरून केल्या सवर्ण भाकरी बघा. आता ज्वारीची भाकरी आहे मस्तपैकी एकदम. ठीक आहे, तर चला टाकून तू. आणि छानसं मस्त बेत केलेला आहे मटणाचा. तर तुम्ही मटण खायला येऊ शकता माझ्याकडे. <laughs> बघा आता स्लोमध्ये मटण जरा चांगलं शिजवून दे जरा स्लोमध्ये. आता चांगलं स्लोमध्ये शिजलं की मस्तपैकी खाऊया. ठीक आहे. आणि आता सगळं काम झालेलं आहे. आता किती वाजत काय माहिती एकदम. आता व्हिडिओ मी सोडून देते, एडिट बिडिट काय करत नाही काय नाही. तर सगळ्यांनी लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. आणि माझा आता एक व्हिडिओ होता सकाळीच Smita Satpute चॅनलवर मी टाकलेला की पंजन सवर्ण कसं वाटते कसं नाही. त्या जुरवींचं खूप लोकांनी लिहिले जुरवी, ते जुरवी माझी नवीनच आहेत, मी कधी जुरवी घालतच नाही. तर ते जुनीचं काही सवाल येतच नाही. तर तुम्ही असं विच असं विचार नका करू. माझ्याकडे दोन जोरी आहेत, एक कोणाला ते द्यायचं ते आणलेलं आहे ते पण आहे, आणि नवीन जोरी आहेत त्या ती सवर्ण जसं काय घातले ना तिच्या पायात दिली होत्या, तर ती सवर्ण नाही घालत, त्याला थोडंसं छोटं करून आणायला लागेल. आणि तसं मी जोडवी कधी घातलेलं तुम्ही मला बघितलं माझ्या पायात मी, तर मला जोड्याचं ना मला जोडवी घालायला नाही आवडत एकदा, ना बांगडी घालत हातात ना गळ्यात काय घालत, तर माझं काय आहेच नाही माझ्याकडे. तर मला असं तुम्ही विचार नका करू की तुम्ही तिला जोडवी जुनी दिली म्हणून, असं विचार नका करू, असं काहीच नसतं एकदम. ठीक आहे. आणि तसं बघायला गेलं तर ठीक आहे. आपला ब्लॉग कसा वाटला कसं नाही नक्की सांगा. आता एक कालवण चाललंय, झालंय स्लोवर चाललंय.
तर भावानं बहिणीनं आता बघा, आता बसले बाहेर, आता निवांत जरा, लगेच काय खायला बसत नाही काय नाही, कारण मन बी व्हायला पाहिजे ना खायला. आपण करायला जातो, हे खाणार ते खाणार हे खाणार खाणार, केल्यानंतर असं वाटतं की नको आता खायला, मन भरलं एकदम. आता सर मी नाही जेवत, नंतर जेवण आराममध्ये सगळ्यांना लागतं. पोरं बी शाळेत गेलात, यस बी बाहेर गेलाय. आणि खूप लोकांना असं वाटतं की यस तुझ्या संग बोलत नाही का, नाही बोलतो त्याला मी वराडली कशामुळं, ते ती गाडी गाडी चालवतो ना, त्याला गाडीमध्ये मी मला नको चालवू, मला आपल्या गाडी घोडा नाही पाहिजे ना एकदम. तर ते असं त्याला मी वराडली थोडंसं, तसं तर तो माझ्या संग नाराज झाला थोडासा. बोला ना बघा, शेवटी माझ्या लेकरच आहे ना, किती केलं तर बरोबर आहे का नाही. तर ठीक आहे, चला सगळ्यांचं खूप खूप ध्यान आहे माझ्यावरती, असं ध्यान राहून द्या आणि असं तुमचा सपोर्ट राहून द्या माझ्यावर. मला लाईक करत जावा, व्हिडिओ शेअर करत जावा आणि असं तुम्हाला छान छान ब्लॉग दाखवत जाईन एकदम मस्तपैकी गावरान गावरान भाजीची, गावरान सगळ्याच हर चीजचं तुम्हाला दाखवेन एकदम. ठीक आहे, चला बाय.